आषाढी एकादशी म्हटलं की पंढरीचे वारकरी आणि पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. याच पंढरीच्या वारीची आठवण करून देणाऱ्या आषाढी एकादशीचा कार्यक्रम रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसमवेत विठ्ठलाचा गजर करत साजरा केला. 16 जुलै 2024 रोजी रोटरी इंग्लिश मिडियम स्कूल खेडच्या बालवाटिका विभागात आषाढी एकादशीचं औचित्य साधून त्रैलोक्याचा मालक श्री विठ्ठल आणि त्याच्या भक्तांसाठी प्रसिद्ध असलेल्या आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबई, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील पूर्व प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी श्री विठ्ठल, रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत चोखामेळा, मुक्ताई, संत गोरा कुंभार आणि वारकऱ्यांच्या कलाकृती साकारल्या होत्या. सर्व विद्यार्थ्यांनी रिंगण तयार करून फुगड्या या पारंपरिक खेळाचा आनंद लुटला. श्री विठ्ठलाची पालखी तयार करून भव्य दिंडी काढण्यात आली. हे पाहून जणू काही रोटरी स्कूलमध्ये पंढरी अवतरल्याचा भास निर्माण झाला होता. यावेळी उपस्थितांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी आषाढी एकादशीच्या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या.